आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अंबाजोगाई,केज, कळंब, लातूर या शहराला पाणीपुरवठा करणारे धनेगाव धरण आज सकाळी दहा वाजता शहाण्णव पॉईंट झिरो पाच टक्के भरले आहे. पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची प्रचंड आवक पाहता साडेबारा वाजता धनेगाव धरणाचे दोन दरवाजे झिरो पॉईंट पंचवीस मीटर उंचीने उघडले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरण भरले म्हटले की बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील सर्वच पक्षातील आमदार, खासदार आता जलपूजनेसाठी येतील. यावर समाज माध्यमावर बरीच खमंग चर्चा सुरू झाली आहे. मात्र केजचे राहुल खोडसे यांनी उद्या साडेनऊ वाजता शेतकरी बांधवाच्या वतीने जलपूजनाचा धनेगाव धरणावर कार्यक्रम ठेवला आहे. त्यांनी बीड व धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना या जलपूजनासाठी येण्यासाठी निमंत्रित केले आहे. बघूया राजकीय नेते या जलपूजनासाठी स्पर्धा करतात की शांत राहतात.